जुना कौठा परिसरातील दत्त मंदिर श्रीपाद नगर येथे श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. यावेळी जुना कौठा परिसरात सदरील मूर्तीची देखाव्यासह वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी शेकडो भाविकांची उपस्थिती होती. समिती अध्यक्ष म्हणून मी या सर्व भाविकांचा आभारी आहे.
सब आपले श्रीपाद नगर इथे श्री स्वामी समर्थांची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. ही माझी एक वर्षापासूनची माझी इच्छा होती. गेल्या वर्षी आम्ही इथे अ, महादेवाची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे आणि त्यावेळेसपासून माझी इच्छा होती की इथे एक स्वामींची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा व्हावी. ती आज अ, माझी मनोकामना पूर्ण झालेली आहे आणि इथे स्वामी भक्तांची अ, अ, स्वामी समर्थ महाराजांची दर्शनाची सोय व्हावी आणि सोय झालेली आहे, त्यासाठी आनंदी आहे त्याबद्दल. धन्यवाद.
आज दिनांक तीस आज कौठा येथे श्री स्वामी समर्थांचे आगमन होत आहे. या ठिकाणी श्रीपादनगर कौठा तसेच जुना कौठा हे नवीन जे काही भाग झालेले आहेत त्या सर्व लोकांनी स्वामी समर्थासाठी गेल्या एक वर्षापासून अहोरात्र मेहनत घेतली. आमचे शास्त्री शेठ पूजा गार्डनचे मालक त्यांनी स्वामी समर्थाची मूर्ती दिली. याच्या अगोदर नर्मदेश्वराहून महादेव मंदिराची प्राणप्रतिष्ठा केली त्यांनी. तसेच या ठिकाणी जे भाविक आहेत स्वामी आल्याच्या नंतर अतिशय आनंदात आहेत. मी समिती अध्यक्ष या नात्याने मी या सर्व भाविकांचे मी आभारी आहे. तसेच या सर्वांना स्वामी कौठ्यामध्ये आणून देण्यामध्ये सर्व स्वामी भक्तांचे आभारी आहे. धन्यवाद.
रॅली काढून देखावे देखील सादर करण्यात आले.
ते एक
लोकनायक न्यूज.